SANGLI समाज कल्याण सहाय्यक आयुक्त 40,000 रुपयांची लाच घेताना पकडला. SANGLI समाज कल्याण सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे यांना 40,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाने अटक केली आहे. कार्यालयातील कक्षातच लाच घेत असताना उबाळे लाचलुचपत विभागाच्या सापळ्यात अडकले. बचत गटाच्या निविदानुसार देयक अदा करण्यासाठी 40,000ची लाच घेत असताना समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे यांना लाचलुचपत विभागाने अटक केली. तक्रारदाराचे बचत गटाचे निविदेनुसार 8,12,000 रुपये देयक मंजुरीसाठी 10% लाच मागणी उबाळे यांनी केली होती. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली आणि या तक्रारीची नियमानुसार पडताळणी करण्यात आली असता लाच मागणी करण्यात आल्याचं स्पष्ट झालं. देयकाच्या 10% प्रमाणे 80,000ची लाच मागणी करण्यात आली. मात्र तडजोडीमध्ये ही 5% प्रमाणे 40,000 रुपये ठरले. गुरुवारी समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात लाचलुचपत विभागाच्या पथकाने सापळा लावला होता. सहाय्यक आयुक्त उबाळे कार्यालयाच्या प्रधान कक्षामध्ये 40,000 रुपये लाच घेत असताना पथकाने छापा टाकून त्यांना रंगेहात अटक केली. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार उबाळे यांच्या विरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.